आता मी सावरोळी जिल्हा परिषदच्या तुमच्या होम ग्राउंडला येतो. मला सांगा, तुम्ही देखील इच्छुक आहात. तुमच्याकडे असं म्हटलं जातं की तुमच्याकडे तालुका अध्यक्ष पद आहे, ते महत्त्वाचं पद आहे पक्षाचं. तुम्ही एका श्रीमंत ग्रामपंचायतचे सरपंच आहात आणि तुमचं सगळं काही ठीकठाक आहे सगळं, तरी संतोष बैलमारे हे इच्छुक आहेत. ठीक आहे, इच्छा असावी नक्कीच, पक्षाने संधी दिली तर तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु सुरेश पाटील जे आहेत त्यांनी त्यांच्या मिसेससाठी मागच्या वेळी लढलं होतं. जो व्यक्ती आपल्या मिसेससाठी लढतो त्याचा दावा हा ग्राह्य धरला जातो असं बोललं जातं. पक्ष ठरवेल तुमचं कोणाला उमेदवारी द्यावी ती. तुम्ही खरंच इच्छुक आहात का? पक्षाकडे अशी मागणी केली का? काय सांगाल? तुम्हाला पण शब्द कोणी दिला होता का मागच्या वेळी, असं काय का? अगदी नक्की तुम्हाला संधी मिळावी यासाठी आमच्या प्रचंड शुभेच्छा आहेत. परंतु पक्षाचा असा निर्णय झाला की तुम्ही जिल्हा परिषद न लढता पंचायत समिती लढा, तर तुमची भूमिका काय असेल? चारही जिल्हा परिषदमध्ये शिंदे गटाला उमेदवार शोधावं लागतात. काय ही परिस्थिती ओढवली असेल हो? ठीक आहे, तुम्ही त्या पक्षात नाही आहेत, पण एक त्याने आत्मचिंतन केलं पाहिजे, निरीक्षण परीक्षण काय केलं पाहिजे, थोडंसं आपलं झाकून बघितलं पाहिजे का वारंवार फक्त आरोपच करायचे? काय तुम्ही काय त्यांना सल्ला बिल्ला कधी देता का नाही? काय तुमचे पण मित्र आहेत. एक वेगळा प्रश्न होता अंकित साखरे यांच्या बाबतीत. आक्षेप म्हणता येणार नाही, परंतु विरोधक ती टीकाच, मी माझ्या दृष्टीने ती टीकाच आहे. का ते मुद्दा तेव्हा उपस्थित केला का मला माहिती नाही, परंतु ही आतकरगाव जिल्हा परिषद हा मतदारसंघ सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असताना अंकित साखरे हे OBC आहेत, मी म्हणत नाही, विरोधक म्हणतात. हा जातीय प्रचार वाटतो का? असे टार्गेट करतात ते? एक तर त्यांच्याकडे मला उमेदवार दिसत नाही, तो पक्ष आहे ते लढतील, तो मुद्दा वेगळा. पण काय वाटतंय, तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, कसं बघताय याच्याकडे? ज्यावेळी अशी टीका होते मग खरोखर असं म्हणावं असं वाटतं की कधी कधी विरोधकांकडे मुद्दे राहिले नाही. एकीकडे त्यांनी सांगायचं आम्ही इतका विकास केला, तो विकास कधी कधी मग तुमच्याकडून कधी बोलणं जातं की तो विकास कुठे आहे तो शोधावा लागेल, आणि मग असे काही मुद्दे काढायचे. काय चाललंय या मतदारसंघात? विकास झालाय?
ह्या मतदारसंघामध्ये फक्त आमदार महेंद्र थोरवे यांचा विकास, त्यांच्या कुटुंबाचा विकास आणि त्यांच्या निश्चित कार्यकर्त्यांचा विकास झालेला आहे.
एक वेगळा प्रश्न होता अंकित साखरे यांच्या बाबतीत. आक्षेप म्हणता येणार नाही, परंतु विरोधक ती टीकाच, मी माझ्या दृष्टीने ती टीकाच आहे. का ते मुद्दा तेव्हा उपस्थित केला का मला माहिती नाही, परंतु ही आतकरगाव जिल्हा परिषद हा मतदारसंघ सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असताना अंकित साखरे हे OBC आहेत, मी म्हणत नाही, विरोधक म्हणतात. हा जातीय प्रचार वाटतो का असे टार्गेट करतात ते? एक तर त्यांच्याकडे मला उमेदवार दिसत नाही, आमचा पक्ष आहे ते लढतील तो मुद्दा वेगळा, पण काय वाटतंय, तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, कसं बघताय याच्याकडे?
बघा, राष्ट्रवादी पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. मी तुम्हाला पहिले सांगितलं का, आम्ही जातीचं समाजाचं राजकारण करत नाही, आम्ही विकासाचं राजकारण करतो. सर्वसामान्य जनतेला घेऊन जाणारा व्यक्ती आम्हाला हवा आहे. अंकित साखरे कुठल्या समाजाचा आहे आम्ही हा कधीच विचार करत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाहिला असेल, हा मराठा महाराष्ट्र मराठी समाजाचा आहे, मराठ्यांचा मानला जातो. मग त्या ठिकाणी जे मुख्यमंत्री आहेत ते ब्राह्मण समाजाचे आहेत, मग त्यांचा समाज छोटा आहे पण ते त्या पात्रतेचे आहेत म्हणून त्यांना त्या महाराष्ट्राने मुख्यमंत्री म्हणून त्यांना मान्यता दिलेली आहे. आमचे जे तटकरे साहेब आहेत ते ओबीसी समाजाचे, पण ते आमचे नेते, ते कार्यक्षम नेतृत्व आहेत, आम्ही त्यांना मान्य केलेलं आहे. मग अंकित साखरे तो त्या समाजाचा आम्ही का विचार करू? आम्ही छत्रपती शिवाजींचे विचार मानणारा नेता आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये ज्यावेळेला ते हिंदी स्वराज्य स्थापन केलं, ते 12 बलुतेदार बरोबर घेऊन या राज्याचा कारभार केला. तसंच आम्हाला आमच्या पक्षाला आणि आम्हाला विश्वास आहे अंकित साखरे आमचे नेते आहेत. त्या समाजामध्ये जन्माला आला त्यांचा दोष काय? शेवटी समाजामधील दीन दुबळ्यांचा जो काळजी घेतो, त्यांचे प्रश्नाची सोडवणूक करतो, अंकित साखरे, श्रद्धा साखरे हे असे व्यक्तिमत्व आहेत का जे दीनदुबळ्यांचे प्रत्येक ठिकाणी ते त्यांना ते मदत करत असतात, छोटे मोठे उपक्रम राबवतात, ज्याच्यामध्ये आदिवासींना हॉस्पिटलची मदत असेल, रोजगाराचे प्रश्न असतील, शाळेचं ॲडमिशन असेल, मग त्या ठिकाणी अंकित साखरे कधी विचार करत नाही का तो हा कुठल्या समाजाचा आहे. प्रत्येक कार्यकर्ता अंकित साखरेच का? आज राष्ट्रवादी पक्षामध्ये सुद्धा मराठी समाजाचे लोक आहेत ना. मग आमच्या पक्षातला कुठल्याही पक्षातल्या आमच्या कार्यकर्त्यांना कोणाला आक्षेप नाही, मग विरोधकांनी तो आक्षेप का घ्यावा? आणि ते विरोधक आहेत, त्या विरोधकांकडनं आम्हाला तीच अपेक्षा आहे. त्यांच्यावरती अंकित साखरे असेल, श्रद्धा साखरे, त्यांच्यावरती त्यांना आक्षेप करण्यासाठी कुठली जागाच नाही आहे. त्यासाठी ते समाजाचा आक्षेप करतात. पण मराठी समाज सुद्धा तेवढा सक्षम आहे. भूषण पाटील असतील ते सुद्धा मराठी समाजाचे आहेत. मी तालुका अध्यक्ष आहे, मी सुद्धा मराठी समाजाचा आहे. आणि मागे ज्या वेळेला अंकित साखरे यांची मिसेस श्रद्धा साखरे ती सुद्धा ज्यावेळेला निवडून आली त्यावेळेला त्यासुद्धा ओपन मधून निवडून आल्यात ना. म्हणजे मराठी समाज त्यांना मान्य करते आणि अंकित साखरेसाठी राष्ट्रवादी पक्ष अंकित साखरे हा समाजाचा व्यक्ती नसून राष्ट्रवादीचा उमेदवार आहे आणि घड्याळाच्या चिन्हावरती निवडून येणार आणि तो उमेदवार निश्चित निवडून येईल, कारण का त्याचं कार्य त्या कुटुंबाचं, त्या व्यक्ती दोघांचं आहे, म्हणजे कार्य चांगलं असल्यामुळे मला विश्वास आहे, माझ्या पक्षाला विश्वास आहे, ते निवडून येतील.
ज्यावेळी अशी टीका होते मग खरोखर असं म्हणावंसं वाटतं की कधी कधी विरोधकांकडे मुद्दे राहिले नाही. एकीकडे त्यांनी सांगायचं आम्ही इतका विकास केला, तो विकास कधी कधी मग तुमच्याकडून कधी बोलणं होतं की तो विकास कुठे आहे तो शोधावा लागेल, आणि मग असे काही मुद्दे काढायचे. काय चाललंय या मतदारसंघात? विकास झालाय?
ह्या मतदारसंघामध्ये फक्त आमदार महेंद्र थोरवे यांचा विकास, त्यांच्या कुटुंबाचा विकास आणि त्यांच्या निश्चित कार्यकर्त्यांचा विकास झालेला आहे. आपण पाहिला असेल, MIDCचा प्रश्न आहे, नारंगी MIDCचा, मुख्यमंत्री त्यांचे होते, त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी उपोषण केला, तो प्रश्न आजही सुटलेला नाही आहे. का सुटला जात नाही आहे? या ठिकाणी खालापूरमध्ये जे कारखाने आहेत त्या कारखान्यामध्ये कामगार कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत, त्या कामगारांना कायमस्वरूपी का रोजगार दिला जात नाही? हॉस्पिटलचा प्रश्न आहे, या ठिकाणी खूप मोठं असं हॉस्पिटल नाही आहे, तो प्रश्न का निघाला नाही आहे? ग्रामपंचायतमध्ये आपण पाहिला असेल, मे एप्रिल महिन्यामध्ये ज्या काय पाण्याच्या समस्या आहेत त्या समस्या का सुटल्या जात नाही आहेत? कितीतरी आदिवासी वाडे आहेत, त्या ठिकाणी रोडची समस्या आहे, ती का सुटली जात नाही? जर आपल्याला असा विकास म्हणजे काय असतो? जागा जमिनी खरेदी करणं म्हणजे विकास, कॉन्ट्रॅक्ट घेणं म्हणजे विकास, कोणावरती खोट्या केसेस दाखल करणे म्हणजे विकास. जर असा विकास होणार असेल तर आम्हाला तो विकास नको आहे. सर्वसामान्याला त्या विकासाची गरज नाही आहे. आम्हाला जो विकास हवा आहे, जो सुधाकर घारेच्या माध्यमातून होत आहे, सुनील तटकरेच्या माध्यमातून होत आहे, इतर राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विकास होत आहे, तो विकास करायचा असेल आणि त्या विकासासाठी माझी सर्व कर्जत खालापूरमधील कार्यकर्त्यांना, सर्वसामान्यांना विनंती आहे का राष्ट्रवादी पक्षाचे जे काही उमेदवार असतील घड्याळ चिन्हाच्या समोर आणि जे काही आघाडीचे उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांना आपण जास्तीत जास्त मतदान देऊन विजयी करा. कर्जत खालापूरचा जो थांबलेला विकास आहे तो विकास आम्ही निश्चित करू.
ह्या वेळचं चित्र तुम्ही इतकं आक्रमकपणे बोलताय, तर या वेळचं चित्र मला असं वाटतं फार वेगळं असेल.
हो, तालुका अध्यक्ष म्हणून मला विश्वास आहे का खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सीट जास्त राहतील, त्याच पद्धतीने कर्जतमध्ये सुद्धा सुधाकर घारे यांच्या माध्यमातून व दोन्ही तालुक्यामध्ये खोपोली शहर असेल, कर्जत शहर असेल, माथेरान असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व जास्तीत जास्त जागा निवडून येऊन विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सुधाकर घारे, सुनील तटकरे यांच्या माध्यमातून करायचा असेल तर जनतेला माहिती आहे का आपण राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून देऊ.
चारही जिल्हा परिषदमध्ये शिंदे गटाला उमेदवार शोधावं लागतात. काय ही परिस्थिती ओढवली असेल हो? ठीक आहे, तुम्ही त्या पक्षात नाही आहेत, पण एक त्याने आत्मचिंतन केलं पाहिजे, निरीक्षण परीक्षण काय केलं पाहिजे, थोडंसं आपलं झाकून बघितलं पाहिजे का वारंवार फक्त आरोपच करायचे? काय तुम्ही काय त्यांना सल्ला बिल्ला कधी देता का नाही? काय तुमचे पण मित्र आहेत.
अमोलजी, तो त्यांचा पक्ष आहे, मी त्यांच्या पक्षाचा नाही प्रवक्ता आहे, नाही त्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे. माझं काम आहे का माझ्या राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्त्याचा आणि माझ्या पक्षाकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं कशा प्रकारे मी काम करेन, मला हे काम करायचं आहे.
चूक झाली कर्जत खालापूर विधानसभेमध्ये चूक झाली, हे मतदारांनी तुम्हाला बोलून दाखवलं असेल, ती चूक पुन्हा होणार नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये होणार नाही. माझे उमेदवार आपण पाहिले असतील नगरपालिकेमध्ये सुद्धा तयार आहेत, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा तयार आहेत आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा तयार आहेत. इलेक्शनच्या तारखा कधीही जाहीर हो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निवडणुकीसाठी सज्ज आहे.
अगदी नक्कीच. आता मी सावरोळी जिल्हा परिषदच्या तुमच्या होम ग्राउंडला येतो. मला सांगा, तुम्ही देखील इच्छुक आहात. तुमच्याकडे असं म्हटलं जातं की तुमच्याकडे तालुका अध्यक्ष पद आहे, ते महत्त्वाचं पद आहे पक्षाचं. तुम्ही एका श्रीमंत ग्रामपंचायतीचे सरपंच आहात आणि तुमचं सगळं काही ठीकठाक आहे सगळं, तरी संतोष बैलमारे हे इच्छुक आहेत. ठीक आहे, इच्छा असावी नक्कीच, पक्षाने संधी दिली तर तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु सुरेश पाटील जे आहेत त्यांनी त्यांच्या मिसेससाठी मागच्या वेळी लढलं होतं. जो व्यक्ती आपल्या मिसेससाठी लढतो त्याचा दावा हा ग्राह्य धरला जातो असं बोललं जातं. पक्ष ठरवेल तुमचं कोणाला उमेदवारी द्यावी ती, परंतु तुमचं काय व्हिजन आहे? तुम्ही खरंच इच्छुक आहात का? पक्षाकडे जी मागणी केली आहे का? काय सांगाल? तुम्हाला पण शब्द कोणी दिला होता का मागच्या वेळी, असं काय का?
आपल्याला माझी पार्श्वभूमी पूर्णपणे माहिती आहे. पंचायत समितीची निवडणूक माझ्या मिसेसने लढवली, त्यावेळेला मी सर्वसामान्य कार्यकर्ता होता. पक्षाचा आदेश होता तयारी करा. मी त्याच वेळेला मला काही पक्षाचा त्यावेळेला तालुक्याचा या जिल्ह्याचा अनुभव नव्हता. मी सर्वसामान्य एक नवीन कार्यकर्ता होता. पक्षाने आदेश दिल्यानंतर ताबडतोब मी तयारी लागलो. नंतरच्या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण पंचायत समितीमध्ये पुरुष पडला. मी तयारी केली होती, पक्षाचा आदेश आला आणि काही उमेदवारांनी सांगितलं का आता आम्ही संधी घेतो, पुढच्या वेळेला आम्ही तुम्हाला संधी देऊ. मी ते तत्परतेने मान्य केलं आणि मी ती निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. आणि पंचायत समितीमध्ये आपण पाहिलं असेल, जिल्हा परिषदमध्ये दोन्ही ठिकाणी जास्तीत जास्त मतदान कशा प्रकारे प्राप्त होईल ते मतदान देऊन त्या ठिकाणी उमेदवारी माझे निवडून आणले. पक्षाचा विधानसभा अध्यक्ष म्हणून मला पक्षाने जबाबदारी, मी ती काम केलं. नंतर पक्ष सेपरेट झाल्यानंतर पक्षाने मला तालुक्याची जबाबदारी दिली. मी त्या ठिकाणी तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारली. सावरोली ग्रामपंचायत आपण पाहिले असेल, ती शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी काही संख्याबळ नव्हतं. तशा परिस्थितीमध्ये मी त्या ठिकाणी निवडणूक लढलो. त्या निवडणुकीमध्ये प्रथम मी माझा सरपंच आणि 5 सदस्य निवडून आले.
पुढच्या निवडणुकीमध्ये ओपन पडल्यानंतर मला सांगितलं तुम्हाला लढायचं आहे. मी त्या ठिकाणी सरपंच म्हणून उमेदवारी फॉर्म दाखल केला आणि माझ्याबरोबर इतर 7 सदस्य अशी 12पैकी 8 जण मी निवडून आणले. त्याच मधल्या कालावधीमध्ये ओबीसीचं जिल्हा परिषदला आरक्षण पडलं. ओबीसीचं आरक्षण पडल्यानंतर आमचे जे सदस्य आहेत त्यांच्या सून ओबीसी असल्यामुळे आम्ही ते ओबीसी त्यांना देण्याचा निर्णय घेतला आणि मी त्याला पाठिंबाही दर्शवला. तालुक्यामध्ये काम करत असताना, तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपण पाहिलं असेल मी ग्रामपंचायतचा सरपंच आहे. सरपंच असल्यामुळे मला त्या ठिकाणी आजूबाजूच्या कारखान्यामध्ये मी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकून कामगारां कॉन्ट्रॅक्टसुद्धा घेऊन माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मी स्थानिक मुलांना कायमस्वरूपी कॉन्ट्रॅक्टमध्ये ठेवले असताना मी त्या ठिकाणी इतर काय करायचं ते केलं असतं, पण मी तसं न करता मी कुठल्याही प्रकारे कुठल्याही कारखान्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट न घेता त्या ठिकाणी त्या कामगारांना कायमस्वरूपी करण्याचा प्रयत्न केला. मी सांगतो, मी सर्वांना मला ते करण्यामध्ये यश आलं नाही आहे. मी फक्त माझ्या जवळच्या कारखान्यांमध्ये करण्याचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी सुद्धा मी पूर्णपणे करू नाही शकलो आहे. पण मी आजूबाजूला पाहिलं का त्या ठिकाणी ज्या कारखान्या आहेत त्या कारखान्यामध्ये जे कामगार काम करतायत ते कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत. महिला 12 घंटे काम करतायत आणि 12 घंटे काम करत असताना त्यांना जे शासनाचा नियम आहे का त्या ठिकाणी त्यांना 4 घंट्याचे OT दिला पाहिजे, ते दिला जात नाही आहे. त्यांना जाण्याची व्यवस्था करायला पाहिजे, ती केली जात नाही. पातालगंगा सारखी नदी, त्या नदीमध्ये जे काही प्रदूषण केलं जातं, आजूबाजूच्या कारखान्यामध्ये जे प्रदूषण सोडलं जातं, काही माझ्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा उत्पन्न टॅक्स चांगले आहे, पण आजूबाजूच्या कारखान्यामध्ये काही ग्रामपंचायतमध्ये कारखाने आहे त्या ठिकाणी त्यांना टॅक्स दिला जात नाही, त्यामुळे त्या ठिकाणचा विकास होत नाही. तर माझी अशी मी पाहिलं काम करत असताना, कामगारांचे प्रश्न सोडत असताना का आपल्याला जर ह्या कारखान्याचा, या कंपन्यांचा किंवा ह्या ग्रामपंचायतीच्या समस्या सोडवायच्या असतील तर आपल्याला ग्रामपंचायत सरपंच म्हणून आपण त्या समस्या सोडू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषद जाण्याचं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जे कलेक्टर आहेत, जे CO आहेत, जे SP आहेत, त्यांच्याबरोबर तुम्हाला चर्चा करून ते प्रश्न सोडवायचे असतील. तालुक्यामध्ये काम करत असताना जेव्हा एखाद्या आदिवासीचा रोडचा प्रश्न असतो, त्या रोडला जर ती जागा फॉरेस्टची असेल तर निश्चित ती पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत किंवा तहसील त्या ठिकाणी मार्ग नाही काढणार. मग त्या ठिकाणी आदिवासी येऊन उपोषणाला बसतात. ते उपोषणाला बसण्याची आवश्यकता नाही आहे. प्रत्येकाला रोड, प्रत्येकाला राहण्यासाठी घर हे शासनाचं धोरण आहे, शासनाची योजना आहे, त्याची अंमलबजावणी करायलाच पाहिजे आणि ते अंमलबजावणी करण्याचं कार्य त्या प्रतिनिधीचं आहे. मग ते प्रतिनिधी होऊन मी ते कार्य करू शकतो.
मला जो ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना जो काय अनुभव आला आहे, मी माझ्या ग्रामपंचायतमध्ये 60-70 घरकुल योजना राबवल्या आणि त्या योजना मी पूर्ण केलेल्या आहेत. शासनाच्या जे काही योजना आहेत त्या जास्तीत जास्त कशा प्रकारे पूर्ण करायच्या असतील त्याचा मला अनुभव आला आहे. पण मी हा विचार केला, पक्षामध्ये राहून मी काम करतोय, पण माझ्या पक्षाचे जे वरिष्ठ आहेत, तटकरे साहेब असतील, आदित्यताई असतील, सुधाकर घारे असतील, ते स्वतःसुद्धा प्रयत्न करत असतात. पण मी सुद्धा जर मला ते प्रश्न सोडायचे असतील तर मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते प्रश्न सोडू शकतो. आणि पुन्हा मला 15 वर्ष त्या ठिकाणी ती संधी भेटणार नाही आहे. मग मला छोटे कामी जर मला ते काम करायचं असेल तर मला त्यासाठी त्या ठिकाणी जाऊन जनतेच्या समोर लोकशाहीच्या माध्यमातून निवडून येऊन जिल्हा परिषद सदस्य होऊन ते प्रश्न सोडवायला लागतील. त्याच्यासाठी मी पक्षाकडे ती विनंती केलेली आहे की मला सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत, मला काम करायचे, मला संधी द्यावी.
अगदी नक्कीच तुम्हाला संधी मिळावी यासाठी आमच्या प्रचंड शुभेच्छा आहेत. परंतु पक्षाचा असा निर्णय झाला की तुम्ही जिल्हा परिषद न लढता पंचायत समिती लढा, तर तुमची भूमिका काय असेल?
मी पंचायत समितीमध्ये राहून मला जे काम करायचं आहे ते मला समाधान होणार नाही, मला ते काम करता येणार नाही. जर आपल्याला त्या ठिकाणी राहून जर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता येणार नसतील, आपण पाहिलं असेल मी सरपंच म्हणून काम करत असताना मला पक्षाने सांगितलं तुम्ही तालुका आशेपाशी जबाबदारी स्वीकारा. मी तालुक्याची जबाबदारी त्या पद्धतीने काम करत असताना पक्षाचं घड्याळ चिन्ह प्रत्येक घरोघरी कसं पोहोचेल मी प्रयत्न करत आहे. पंचायत समितीमध्ये राहून मला जे तालुक्याचे प्रश्न आहेत, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. थर्मॅक्स कंपनीमध्ये काम करत असताना त्या ठिकाणी जे स्थानिक प्रशासन आहे, स्थानिक पोलीस आहेत, त्यांनी सांगितलं की आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत, SP मॅडमचे आदेश आहेत, तुम्हाला आम्हाला लेबर ऑफिसरचे अधिकार आहेत, तुमच्यावर आम्हाला कारवाई करावी लागेल. मी सांगितलं आमचं मागणी काय आहे, त्या ठिकाणी जर ते कामगार कॉन्ट्रॅक्टमध्ये 12 वर्ष झाले काम करतायत तर त्यांना तात्पुरतं डायरेक्ट कामावरून काढलं आहे हे चुकीचं आहे. तर त्या ऑफिसमध्ये जर आम्हाला चर्चा करायची असेल तुम्हाला त्यांनी सांगितलं साहेबांनी का तुम्हाला अलिबागला जावं लागेल. एक सरपंच म्हणून मी त्या ठिकाणी जाऊन चर्चा करू शकत नाही, एक पंचायत समिती सदस्य जाऊन मी अलिबागला चर्चा करू शकत नाही. जर तुम्हाला DPDCमध्ये काही काम करायचं असेल, तुम्हाला शिक्षण विभागात तुम्हाला काम करायचं, तुम्हाला आरोग्य विभागात काम करायचं असेल, तुम्हाला पंचायत समितीमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाची सोडवणूक तुम्हाला करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला जिल्हा परिषद जावं लागेल आणि तुम्ही त्या ठिकाणी ते सोडवणूक करावं लागेल. त्याच्यासाठी जर मला माझ्या स्थानिकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर मला जिल्हा परिषदमध्ये जाऊनच मला ते प्रश्नाची सोडवणूक करायची असेल तर मला त्या ठिकाणी जावं लागेल आणि मला त्या ठिकाणी जाऊन त्या प्रश्नाची सोडवणूक करायची आहे आणि मला ते माहिती आहे ते प्रश्न कशा प्रकारे मी सोडवू शकतो.
जर मला ते प्रश्न सोडवायचे असेल तर मला त्या प्रश्नाची सोडवणूक जिल्हा परिषदमध्येच मला जाऊन करावे लागेल आणि त्याच्यासाठीच मला जिल्हा परिषदमध्ये जायचं आहे. मला पंचायत समितीमध्ये जाऊन मी त्या ठिकाणी माझ्या लोकांना मी न्याय देऊ शकत नाही, म्हणून पक्षाला मला विनंती केली की मला पंचायत समिती मला जाऊन त्या ठिकाणी काम करता येणार नाही, तर मला त्या ठिकाणी आपण उमेदवारी देऊ नये, मी अशी पक्षाला विनंती केलेली आहे.
सुरेश पाटीलांनी यावेळी थोडं शांत बसावं, थांबावं असं वाटतं का?
5 वर्ष त्यांच्या पत्नी असल्यामुळे त्यांना 5 वर्ष त्या ठिकाणी काम करायची संधी पक्षाने दिलेली आहे. 5 वर्ष तेही पक्षाचं काम किंवा स्थानिक प्रश्नाची सोडवणूक त्यांनी केलेली आहे. आता माझी त्यांना विनंती आहे आणि पक्षालाही विनंती आहे, विनंती करतोय मी, म्हणजे मी त्यांना आदेश वगैरे देत नाही, मी त्यांना विनंती करतोय का मला आपण पक्षाने जर संधी दिली तर मी खूप चांगलं काम करेन, जे मी आता जे काम करते त्याच्यापेक्षा जास्त काम करेन आणि मला काम करायला आवडतं. मला त्या ठिकाणी ते उमेदवारी भेटली म्हणून मला ते कुठेतरी फिरायचं आहे, कुठेतरी दाखवायचं आहे, मला ते न करता मला सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यामध्ये जो आनंद आहे आणि तटकरे साहेबांच्या पद्धतीने तटकरे साहेबांच्या बरोबर मी काम करत असतो, मी सुधाकरांच्या बरोबर मी काम करतो, मी पाहतो ती व्यक्ती 12-12 तास काम करतात आणि प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक ते शांत पद्धतीने करतात. मग मी अशा लोकांच्या बरोबर मला काम करायला आवडेल, माझ्या नेत्यांच्या बरोबर मला काम करायला आवडेल. त्याच्यासाठी मी पक्षाला विनंती केली का जर आपण मला संधी दिली तर मी पक्षातसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करेल आणि माझ्या परिसरामध्ये जे काही समस्या आहेत, ती पाण्याची समस्या असेल, जी कारखानेदारीची समस्या आहेत, ज्या शाळेची समस्या आहे, ज्या हॉस्पिटलच्या समस्या आहेत, ज्या रोडच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या आहेत, घरकुलाच्या समस्या आहेत, बचत गटाच्या समस्या आहेत, अपंगाच्या समस्या आहेत, मी सर्व समस्यांचं निराकरण तटकरे साहेब, आदिताई आणि सुधाकर घारे यांच्या माध्यमातून करणार आहे. आणि मला हाही विश्वास आहे की जिल्हा परिषदमध्ये राष्ट्रवादीची सत्ता आघाडीच्या माध्यमातून बसणार आहे आणि DPDCच्या माध्यमातून जे काय मला विकास कामं, जे काय थांबलेली समस्या आहेत, ज्या काय कामं आहेत, त्या कामांचा मी पाठपुरावा करून मी पूर्ण करेन, हा मला विश्वास आहे. आणि त्या विश्वासाच्या जीवावरती आणि माझ्या मतदारसंघामधील, माझ्या जिल्हा परिषद वार्डमधील मला तरुणांचा आणि माझ्या इतर माझ्या सहकाऱ्यांचा जो काय मला पाठिंबा आहे, त्या पाठिंब्याच्या आणि मला माझ्या विश्वासावरती मला विश्वास आहे की मी निश्चित जर पक्षाने मला संधी दिली तर मी निश्चित निवडून येऊन मी चांगलं काम करेन.
पण तसं सुरेश पाटील आणि संतोष बेलमारे यांचे हे चांगले मित्र आहेत, तसं काय वादबीद काय ह्या निमित्ताने झालंय का? असं काय एक चांगलं वातावरण तुमच्या पक्षाच्या पातळीवर आहे, पण ह्या अशा काही इच्छुकतेच्या याच्यामुळे विरोधकांना कुठे संधी मिळेल का, की असं काय कसं काय होणार नाही?
नाही, असं काय होणार नाही.
सुरेश पाटील हे माझे चांगले मित्र आहेत. मी त्यांचा सल्ला घेत असतो, त्यांची माझी चर्चा होत असते. आम्ही एकामेकांना, आम्ही दोघांना शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत. पक्ष ज्यांना संधी देईल ते त्याचं काम करणार आहे. जर त्यांनी त्यांना त्यांना संधी दिली पक्षाने तर मी त्यांचं काम करेल आणि मला संधी दिली तर ते माझं काम करतील. पण मी आपल्या माध्यमातून एवढं सांगेन का पंचायत समितीमध्ये निश्चित मला काम करायची इच्छा नाही, कारण मला त्या ठिकाणी काम करता येणार नाही. आणि जर आपल्याला खरोखर काम करता येणार नसेल तर आपण त्या ठिकाणी जाऊ नये. मी त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये मला काम करताना तेवढंसं समाधान वाटणार नाही किंवा मी लोकांचं समाधान करू शकणार नाही, म्हणून मी पक्षाला विनंती केलेली का मला पंचायत समितीची संधी देऊ नये. पण जिल्हा परिषदमध्ये जर मला संधी दिली तर मी माझ्या त्या संधीचं सोनं करून आणि ज्या पद्धतीने मला माझ्या गावातल्या लोकांनी ग्रामपंचायतमध्ये मला संधी दिली, मला सुद्धा आपण पाहिलं असेल ग्रामपंचायतमध्ये मला 2 वेळा अपयश आलं. पण मी लोकांना विनंती केली माझ्या गावातल्या लोकांनी की मला एकदा संधी द्या, तर आपण पाहिलं असेल मला लोकांनी दोनदा संधी दिली आणि मी त्या संधीचं सोनं केलं आणि मी माझ्या गावामध्ये विकास करण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला ज्याप्रमाणे मी माझ्या गावाचं विकास काम करतोय, माझ्या पक्षामध्ये संधी दिली, मी पक्षाचं काम करण्याचा संधी करण्याचा प्रयत्न करतो, तसंच जिल्हा परिषदमध्ये माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये काही ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत, काही ठिकाणी झालेल्या नाहीत, काही ठिकाणी पाण्याच्या समस्या. आजसुद्धा माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, माझ्या तालुक्यामध्ये काही ग्रामपंचायतमध्ये महिलांच्या डोक्यावरती जो काय हंडा आहे तो हंडा जर मला उतरता आला, माझ्या तरुणांना मला रोजगार देता आला, माझ्या महिलांच्या बाबतीमध्ये ज्या काय समस्या आहेत, ज्या 12 घंटे काम करतायत त्या 12 घंटे काम करत असताना त्यांना जर योग्य प्रकारे शासनाने जो नियम सांगितला आहे का मिनिमम वेजेस, तो जर मला देता आला तर मी निश्चित देण्याचा प्रयत्न करेन. मी हे का बोलतोय, कारण का मी आज गेले 10 वर्षे कामगार क्षेत्रामध्ये काम करत आहे, मी पक्षामध्ये काम करतोय, त्यामध्ये मला जो काही अनुभव आला आहे त्या अनुभवातून आणि माझ्या विश्वासातून का मी जास्तीत जास्त चांगलं काम करेन, म्हणून मी पक्षाला विनंती केली की मला जर आपण संधी दिली तर निश्चित चांगलं काम करेन.